अक्षय आणि अहमद यांचा वयांची बेरजेची चौपट 92 येते. वयाची बेरजेची चौपट 92 येते म्हणजे एक पट किती येणार मित्रांनो? तर 23 येणार. क्लिअर इथपर्यंत? 23 येणार आहे. यांचा वयाच्या बेरजेची चौपट ते 92 येते तर एक पट 23 येणार. त्यानंतर पुढे अहमद आणि अमृता, अहमद आणि अमृता यांच्या वयाचे बेरजेचे 3 पट 42 येते. 3 ने भाग देऊन टाका, किती मित्रांनो? 14 आले या ठिकाणी, बरोबर. वजाबाकी करून टाका मित्रांनो. 23 मधून 14 गेल्यानंतर 9. अहमद अहमद या ठिकाणी मायनस केलो आपण या ठिकाणी, अहमद अहमद कट होतोय, तर अक्षय आणि अमृता या दोघांमध्ये मित्रांनो फरक किती आहे? तर 9चा फरक आहे. किती फरक आहे मित्रांनो वयामध्ये? 9चा फरक आहे. अमृताचा वयाची 5 पट ही अक्षयच्या वयाचे दुप्पट येते. अमृताच्या वयाचे 5 पट ही अक्षयच्या वयाचे दुप्पट येते. मित्रांनो मराठीमध्ये चा ची चे असे गणितामध्ये किंवा एखाद्या नावाला लागलेले असतील तर हे व्यस्त घ्यावे लागतात. म्हणजे 5 इथं जाणार अक्षयकडे आणि 2 अमृताकडे येणार. मित्रांनो 5 मधून 2 गेल्यानंतर किती? 3 येतात. 3 भाग बरोबर 9, तर 1 भाग बरोबर किती? 3. 3 दोन्ही किती मित्रांनो? 6. अमृताचे वय मित्रांनो 6 असेल आणि अक्षयचे वय किती मित्रांनो? 15 आहे. क्लिअर इथपर्यंत? अमृताचे वय 6 आणि अक्षयचे वय किती मित्रांनो? 15 आहे. इथपर्यंत क्लिअर आहात? मग मित्रांनो मला सांगा या ठिकाणी तर अहमदचे वय किती? मित्रांनो अक्षय आणि अहमद दोघांची बेरीज किती? 23 आहे. 23 मधून 15 मायनस केला तर 8 वर्ष या ठिकाणी येणार आणि ए वय आहे मित्रांनो 8 अहमद साठी आहे. पर्याय नंबर 4. ओके चलो.